आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया प्रकरण पहिलं, बालपण आणि शिक्षण यातील बालपण या शीर्षकाच्या लेखाचं वाचन, भाग 9. काका लिमये यांनी मित्र या नात्यानं आप्पांच्या सहवासात जवळजवळ 3 वर्ष काढल्यामुळं त्यांनी केलेलं वर्णन हे सर्वात उत्तम वर्णन आहे, यात शंकाच नाही. तथापि आप्पांचे बंधू कैलासवासी गणपतराव हेही शास्त्री हॉलमधील आनंदी चाळीतच राहत होते. आप्पांची भावजय सरस्वतीबाई या सध्या देखील मुंबईत त्याच जागी राहत आहेत. त्यांच्याकडूनही काही माहिती मिळाली, तीही महत्त्वाची असल्यानं देत आहे. 1 ऑगस्ट 1920 या दिवशी लोकमान्यांचं देहावसान झालं. शोकसागरात सर्व भारतवासी जन बुडून गेले. सरदार गृहाकडे त्यांच्या अंत्यदर्शनाकरता लोकांची रीघ लागली. आप्पांच्या अंतःकरणात लोकमान्यांबद्दल प्रगाढ प्रेम असल्यानं आप्पांचं अंतःकरण दुःखमग्न झालं. सर्व दिवस अन्न पाण्या वाचून आप्पा त्या गर्दीत शिरून बेहोश झाला होता. पावसानं अंगावरचे कपडे भिजले तरी त्याची त्याला फिकीर वाटली नाही. अनेक वेळा त्याचा कंठ दाटून आला आणि डोळ्यातून अश्रूंचे पूर लोटले. लोकमान्यांबद्दलचा सर्वमान्य जनतेचा आदरभाव पाहून आप्पांचं अंतःकरण भरून येई. सर्वत्र खिन्न वातावरण दिसत होतं. अनेक लोक ढळढळा रडत होते. या सर्व घटना सर्व दिवसभर पाहून आप्पांचं मन देशप्रेमानं वेडं झालं. लोकमान्यांप्रमाणे आपण सर्व क्षुद्र स्वार्थ झुगारून राष्ट्रकार्यार्थच आपलं जीवन वेचावं हा त्याचा निश्चय दृढ झाला आणि शिक्षणाबरोबरच राजकारणाचा विचारही जोरात सुरू झाला. त्यानंतर सुमारे 1.5 वर्षांच्या कालावधीत आप्पांचं अधिकांश लक्ष राष्ट्रहिताकडेच केंद्रित होत होतं. लोकमान्यांच्या विचारांचा जबर पगडा त्यांच्या मनावर होताच. यामुळं परदेशी वस्तूंवर त्यानं बहिष्कार घातलाच होता. चहा आणि साखर वर्ज्य केली होती. राष्ट्रीय शिक्षणाची लोकमान्यांची कल्पना साकार झाली पाहिजे असं त्याला मनापासून वाटत होतं.
आणि लोकमान्यांनंतर महात्मा गांधींसारखा अक्षरशः नंगा फकीर, त्यागी देशभक्त देशाचं नेतृत्व करू लागल्यावर लोकमान्यांचंच कार्य अधिक नेटानं चालू होणार हा भाव त्यांच्याबद्दल आप्पांच्या मनात उत्पन्न झाला. महात्मा गांधीजींकडं देशाचं नेतृत्व आल्यावर त्यांनी असहकारितेची चळवळ सुरू केली. त्यात राष्ट्रीय शिक्षणाच्या चळवळीचं पुनरुत्थान 1920-21मध्ये झालं आणि शाळा आणि कॉलेज यावर बहिष्कार घालून अनेक तरुण बाहेर पडले. अशा विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शिक्षण देण्यासाठी जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या ठिकाणी मिळून महाराष्ट्रात निदान 50 तरी राष्ट्रीय शाळा सहज निघाल्या. या बहुतेक विद्यालयांची नावं टिळक राष्ट्रीय विद्यालय अशी ठेवण्यात आली. मोठमोठ्या पुढाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या समारंभानं राष्ट्रीय शाळा उघडल्या होत्या. महात्मा गांधी आणि महाराष्ट्रातील त्यावेळचे पुढारी यांची त्यावेळची भाषणं तरुणात नवचैतन्य ओतणारी असत. आम्ही या शाळातून राष्ट्राचे नेते तयार करू, हे नेते आम्हाला स्वातंत्र्य प्राप्त करून देतील इतकंच नव्हे तर ते राष्ट्राची सर्वांगीण उन्नती करतील वगैरे वगैरे. अशा प्रकारे या चळवळीनं लोकांच्या विचारांना विलक्षण चालना दिली होती. आप्पांचे अनेक वर्गबंधू आणि मित्र याच भावनेनं भारले होते. 1921च्या अखेरीस आप्पाच्या भावना तीव्र तर झाल्या. घरातील आणि काही वृद्ध मंडळींचा पाठिंबा नसतानाही त्यानं आपल्या आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयावर, आपल्या आवडत्या विद्यालयावर तत्वांकरिता बहिष्कार घातला. आपल्या प्रिय गुरुजनांचा निरोप घेऊन तो शाळेबाहेर पडला. अभ्यास बहुतेक झालेलाच होता. आता मुंबईत राहण्याची आवश्यकता नव्हतीच. परत आपल्या जन्मभूमीला जाऊन पुढे काय करावयाचं याची त्यानं विचारपूर्वक आखणी केली होती. 1922मध्ये टिळक महाविद्यालयाच्या प्रवेश परीक्षेला तो बसला होता आणि त्यात पास होण्याची त्याला खात्री होती. पावसला नेण्यासाठी त्यानं काय काय साहित्य जमा केलं होतं याचं वर्णन आपण काका लिमये यांच्या वर्णनात वाचलंच आहे. चरखे, तकल्या, पेळू इत्यादी पदार्थ खरेदी करून आपले सर्व प्रेमाचे अनुबंध कर्तव्याच्या कठोर निष्ठेनं दूर सारण्याचा मनाचा धडा करून त्यानं आपल्या प्रेमळ मित्रांचे निरोप घेतले. त्यावेळी काका लिमये यांना आपला जीवश्च कंठश्च स्नेही आपल्याजवळून जातो म्हणून फार वाईट वाटलं.
आयुष्यात असा मित्र पुन्हा संगतीला मिळेल काय असं त्यांचं मन त्यांना विचारित होतं. परंतु आप्पाच्या ध्येयनिष्ठेची भव्यता, उदात्तता जाणून त्यांनीही आप्पाला जड अंतःकरणानं निरोप दिला. मामा केशवराव गोखले यांनाही आप्पाबद्दल फारच जिव्हाळा असल्यानं वाईट वाटणं साहजिकच होतं. परंतु हा कर्तबगार भाचा ठराविक चाकोरीचं जीवन जगणारा नव्हे याची त्यांना खात्री होती. याच्या हातून काही महान कार्य होईल असं त्यांना नेहमीच वाटत असे. उलट आप्पाला देखील मामांकडील परमार्थाचा वारसा आपल्याला लाभावा असं वाटत होतं. मामांबद्दल त्याला आदर होता आणि ही इच्छा ते पूर्ण करतील अशी आशा होती. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामी राया, करोनी कृपा नीरसी मोह माया. सदा वृत्ती है आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.